नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सप्तशृंगी गडावरती शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. आद्य स्वयंभू शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी गडावरती पंचामृत महापूजा व घटस्थापना करून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली. बोल अंबे की जय, सप्तशृंगी माता की जय अशा घोषणांनी मंदिर परिसर दणाणून गेला. विश्वस्त संस्थेचे अध्यक्ष व जिल्हा न्यायाधीश अभय लोहाटी यांनी देवीच्या अलंकारांचे पूजन करून सवाद्य मिरवणुकीस सुरुवात केली. भाविकांनी रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून अलंकारांचे दर्शन घेतले. त्यानंतर मंदिरात पंचामृताने अभिषेक झाला. पहिल्याच माळेला भगवतीस पांढऱ्या पैठणीचे वस्त्र नेसविण्यात आले. तसेच सोन्या चांदीच्या दागिन्यांनी देवीला अलंकृत करण्यात आले. पंचामृत महापूजन व घटस्थापना प्रधान व जिल्हा सत्र न्यायाधीश श्रीचंद्र जगमलानी यांच्या हस्ते पार पडली. यावेळी पोलीस आयुक्त संदीप कर्णीकर, विश्वस्त ॲडव्होकेट ललित निकम, ॲडव्होकेट दीपक पाटोदेकर, डॉक्टर प्रशांत देवरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सप्तशृंगी गडावर नवरात्र उत्सवाच्या ह्या सुरुवातीमुळे परिसरात भक्तिमय वातावरण झाले आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.